नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्या पायातील चप्पल तुमचं नशीब बदलू शकते. होय, हे ऐकायला आश्चर्यचक आश्चर्यकारक वाटेल, पण वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या जीवनात घडणाऱ्या अनेक घटनांसाठी आपल्या बूट चपलांचे स्थान, स्थिती आणि सवयी कारणीभूत असू शकतात. योग्य पद्धतीने बूट चप्पल न वापरल्यास आर्थिक अडचणी घरात येऊ शकतात. नकारात्मक ऊर्जा आणि सततच्या संकटांना आमंत्रण मिळते. पण काळजी करू नका, आज मी तुम्हाला काही असे उपाय सांगणार आहे आहे जे तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि सकारात्मकता घेऊन येतील. चपलांशी संबंधित महत्त्वाच्या गोष्टी. तुटलेल्या किंवा जुनी झालेल्या चपला घरातून लगेच काढा. जर तुमच्या घरात तुटलेल्या किंवा खूप जुन्या झालेल्या चपला असतील तर त्या घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात आणि अशांतीचे कारण ठरतात. त्यामुळे अशा चपला त्वरित घराबाहेर टाका. घराच्या मुख्य दरवाजाजवळ चपला ठेवू नका. मुख्य दरवाजातूनच देवी लक्ष्मी घरात प्रवेश करते. जर दरवाजाजवळ चपलांचा ढीग असेल तर देवी लक्ष्मी नाराज होऊन घर सोडून जाईल आणि त्यामुळे आर्थिक तंगी येऊ शकते. चपला ईशान्य दिशेला ठेवू नका. ईशान्य दिशा देवतांचे स्थान मानले जाते. जर या दिशेत चपला ठेवल्या तर घरात दरिद्रता येते आणि नशीब साथ देत नाही. चपला उलट ठेवू नका. कधी कधी लोक चपला घालताना किंवा काढताना त्यांना व्यवस्थित ठेवत नाहीत. जर चप चप्पल उलटी किंवा एक चप्पल दुसऱ्यावर असेल तर हे अत्यंत अशुभ मानले जाते आणि त्यामुळे आजारपण येऊ शकते. दाराच्या उंबरठ्याजवळ चपला ठेवणे टाळा. काही लोक चपला धुवून वाळवण्यासाठी दाराच्या उंबरठ्यावर ठेवतात, पण असे करणे अपशकुन मानले जाते. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढते आणि समृद्धी नष्ट होते. चप्पल घालून जेवण करू नका असे मानले जाते. चपला घालून जेवल्यास देवी अन्नपूर्णा नाराज होते आणि अशुभ परिणाम होतात. तसेच स्वयंपाकघरात चप्पल घालून जाणे देखील टाळावे, कारण त्यामुळे ग्रह बिघडू शकतात आणि संकटे येऊ शकतात. कुणालाही बूट किंवा चप्पल भेट म्हणून देऊ नका. कुणालाही भेट म्हणून चप्पल किंवा जुने फाटलेले बूट देणे अशुभ मानले जाते. तसेच घरात चपला बेशिस्तरित्या पसरलेल्या असतात तर शनिदेव नाराज होतात आणि घरावर त्यांचे अशुभ प्रभाव पडतो. फाटलेल्या चपला घालून घराबाहेर जाऊ नका. शुभ कार्यासाठी बाहेर जाताना किंवा प्रवासाला निघताना फाटलेल्या किंवा जुनाट चपला घालू नयेत. असे केल्यास शनिदेव अप्रसन्न होतात आणि तुमच्या कार्यात अडथळे येतात.
शनिवारच्या दिवशी चपलांचे दान करा. शनिवारच्या दिवशी चामड्याच्या चपलांचे दान करणे शुभ मानले जाते. असे केल्याने शनिदेव प्रसन्न होतात आणि आर्थिक परिस्थितीत सुधारणा होते. घरात जुने किंवा वापरण्याजोगे बूट, चप्पल ठेवू नका. घरात न वापरण्यात येणारे जुने आणि तुटलेले बूट, चप्पल ठेवणे नकारात्मक ऊर्जा निर्माण करते. त्यामुळे घरात सतत कोणी ना कोणी आजारी पडते आणि आर्थिक अडचणी वाढतात. अशा चपला घरातून काढून टाका किंवा गरजू लोकांना दान करा. शनीच्या प्रभावाखाली असलेल्या लोकांनी, ज्यांच्या कुंडलीत शनी ग्रह भारी आहे किंवा ज्यांची साडेसाती चालू आहे, त्यांनी मंगळवार, शनिवार आणि ग्रहणाच्या दिवशी नवीन बूट, चप्पल खरेदी करू नयेत. अमावस्येच्या दिवशी असे करणे टाळावे, कारण यामुळे आयुष्यात सतत अडचणी येऊ शकतात. दुसऱ्या व्यक्तीच्या चपला घालू नका. आपल्या कुटुंबातील सदस्यांची चप्पल बाहेर वापरणे ठीक आहे, पण बाहेरील व्यक्तींच्या चपला घालू नयेत. असे केल्याने त्या व्यक्तीचे दुर्दैव आपल्यावर येऊ शकते आणि त्यांच्या आयुष्यातील संघर्ष आपल्यालाही भोगावे लागू शकतात. शनिदेवाची कृपा मिळवण्यासाठी उपाय. शनिदेवाची कृपा मिळवण्यासाठी काळे बूट घालून हनुमान मंदिरात जा. तिथे बूट किंवा चप्पल मंदिराबाहेर काढून हनुमानजींचे दर्शन घ्या आणि त्या बुटांना तिथेच सोडून नंगे पाय घरी परत या. गरजू लोकांना हे बूट मिळतील आणि त्यामुळे शनिदेव प्रसन्न होतील आणि तुमच्या आयुष्यातील संकटे दूर होतील. अन्न आणि धन संग्रहाच्या ठिकाणी बूट घालून जाऊ नका. ज्या ठिकाणी घरातील अन्नसाठा किंवा पैसा ठेवला जातो त्या ठिकाणी बुक बूट किंवा चपला घालून जाणे टाळावे. असे केल्याने आर्थिक नुकसान होते आणि घरातील समृद्धी कमी होते. शनिवारी आपल्या जुन्या आणि न वापरण्याजोग्या चपला किंवा बूट घालून एखाद्या चौरस्त्यावर जा. तिथे चपला किंवा बूट काढून देवासमोर प्रार्थना करा की तुमच्या आर्थिक समस्या या बुटांसोबत दूर व्हाव्या. नंतर ते बूट तिथेच ठेवून घरी परत या. यामुळे आर्थिक समस्या कमी होतील आणि समृद्धी वाढेल. धन्यवाद.